जालन्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पुतळा चौकामध्ये शिवप्रेमींनी आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध केलाय. मालवणमध्ये वादळी वाऱ्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला होता. त्यामुळे राज्यभरामध्ये याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली असून जालन्यात देखील शिवप्रेमींनी आंदोलन केलंय. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये शिवप्रेमींनी घोषणा देऊन राज्य सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
दादा बोला.
महाराष्ट्राचे तुमचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत असलेले श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील ज्या पुतळ्याचे, महाराजांच्या पुतळ्याचे जे अनावर झाले होते, जो लोकार्पण सोहळा केला गेला, हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 जानेवारी 4 डिसेंबर या रोजी केला होता. आणि या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम या ठिकाणी घाई गडबड करून आणि अत्यंत निंदादायक ही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की तो पुतळा कोसळला खाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे, आपल्या आईने बघितलेले जे स्वप्न, आपल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी त्यांनी जो लढा उभारला होता या ठिकाणी, ते खाली पाडायचं काम इथलं मोदी सरकार, गव्हर्नमेंट सरकार करत आहे. आणि नारायण राणे हा यांनी ही गडबड करून हा पुतळा लोकार्पण करण्याचं यांचं काय कारण होतं, यांनी का बरं केलं, यांची चौकशी करून त्या पुतळ्याची जी समिती आहे, ज्या स्मारकाची जी समिती आहे, त्यांची चौकशी या ठिकाणी आम्ही व्हावं अशी मागणी या ठिकाणी आमचे विशंभरदादा भुतेकर असतील, आमचे शेळके, आमचे तिरुके साहेब असतील, विशंभरदादा तिरुके यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे छत्रपती संभाजी महाराज पुतळ्या या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि माझं नाव सचिन कांबळे.
काय नाव आपलं?